एकेकाळी महाराष्ट्र हे महिलांसाठी देशातील सर्वात सुरक्षित राज्य मानलं जात होतं, पण आज याच महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाहीयेत. रोज बलात्काराच्या, अत्याचाराच्या घटना घडतायत. काय करतंय हे मिंधे सरकार? महाराष्ट्राचं मणिपूर करायचंय का तुम्हाला? माथेरान येथे 14 वर्षीय मुलीवर अत्याचार, मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात 10 वर्षीय मुलीवर अत्याचार, अमरावती येथे महिलेवर अत्याचार, नवी मुंबई शिळफाटा येथे सामूहिक बलात्कार व हत्या, उरण येथे यशस्वी हत्याकांड असे अनेक गंभीर प्रकार गेल्या काही दिवसातच घडले. केवळ मागच्या 7 दिवसात राज्यामध्ये 5 बलात्काराची प्रकरणे घडली. उघडकीस न आलेल्या प्रकरणांचा आकडा किती असू शकतो याचा विचार न केलेलाच बरा. या घटना सरकार आणि प्रशासनाला काळीमा फासणाऱ्या आहेत. मुख्यमंत्री यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडक्या योजना लॉन्च करण्यापेक्षा महिलांवर वाढते अत्याचार, कारवाईत हलगर्जीपणा, बिघडलेली सुव्यवस्था याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे असं वाटतं. पण स्वतः मुख्यमंत्र्यांना याबद्दल काहीही वाटत नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. निवडणुकीची तयारी करण्यापेक्षा राज्यातील महिलांची सुरक्षा महत्त्वाची आहे हे मुख्यमंत्र्यांना लवकरच कळो, कारण आम्हाला महाराष्ट्राचं मणिपूर झालेलं खरंच नाही बघायचंय.